हॅलो, नमस्कार. मी डायटिशियन तेजश्री भाटे आपल्या सर्वांचं आजच्या आपल्या लाईव्ह एपिसोडमध्ये स्वागत करते आणि आज माझ्यासोबत आहेत doctor Kirti Kakade. Hello doctor Kirti.
नमस्कार. हॅलो.
तर जसं आपलं दर शुक्रवारी ठरलेलं आहे की आपण आरोग्याविषयी माहिती, आयुर्वेदाचं दृष्टिकोनातनं काय उपाय किंवा तो आजार कसा समजून घ्यायचा आणि त्याच्यावर काय उपाय करू शकतो, जीवनशैलीत काय बदल करू शकतो, ह्या सगळ्यांवर चर्चा करतो. तर आज आपण अशाच एका विषयावर चर्चा करणार आहोत, तो म्हणजे IBS, irritable bowel syndrome. आता हा IBS म्हणजे नक्की काय आहे आणि त्याची चिकित्सा कशी करू शकतो, त्याचे सिम्पटम्स काय आहेत, या सगळ्याबद्दल जाणून घेणार आहोत. त्यामुळे डॉक्टर कीर्ती, मला जे माहिती आहे IBS म्हणजे की कधीतरी लूज मोशन सारखे स्टूल पास होतात, कधी कधी खूप कॉन्स्टिपेशन होतं, एखादा पदार्थ खाल्ल्यावर पर्टिक्युलरली बॉडीला ते टॉलरेट होत नाही, मग कधीतरी एकदम लूज मोशन्स होऊ शकतात आणि कधी कधी एकदम एखाद्या विशिष्ट फूडनीच कॉन्स्टिपेटेड होतं. तर आयुर्वेद काय सांगतं IBS बद्दल?
आयुर्वेदामध्ये IBS ला आपण कोरिलेट करतो ग्रहणी नावाच्या एका व्याधीसोबत, जो चरकाचार्यांनी चरक संहितेमध्ये वर्णन केलेलं आहे. ग्रहणी हे एका अवयवाचं नाव आहे शरीरामधल्या, ज्याला आजकाल आपण स्मॉल इंटेस्टाईन किंवा त्याचाच एक पार्ट ड्युओडेनम म्हणून असतो तो आहे, ज्याच्यामध्ये ॲब्सॉर्प्शन होत असतं. आपण जे खातो अन्न त्याच्यामधून जे चांगल्या गोष्टी आहेत, जे आपल्या शरीराला पोषक आहेत, त्याचं अब्सॉर्प्शन होतं आणि मग उरलेला मलभाग जो आहे तो खाली ढकलला जातो कोलॉन्समध्ये. ठीक आहे. तर हे ॲब्सॉर्प्शनची जी प्रक्रिया आहे आतड्यांमधली ती व्यवस्थित होत नाही ह्या डिसीजमध्ये. या अवयवालाच ग्रहणी असं नाव आहे, त्याच्यामुळे या डिसीजला, कारण अब्सॉर्प्शन नीट होत नाही म्हणजे पचन बिघडलेलं असतं ह्याच्यामध्ये, तर म्हणून ह्या व्याधीला सुद्धा ग्रहणी असंच म्हटलेलं आहे. कारण ग्रहण करण्याची जी शक्ती आहे आतड्यांची किंवा अब्सॉर्प्शनची जी ताकद आहे ती कमी झालेली असते. ठीक आहे, म्हणून ह्याला ग्रहणी असं म्हटलेलं आहे. मॉडर्न सायन्सच्या अकॉर्डिंगली ह्याचे 3 टाइप्स सांगितले. ठीक आहे. IBS C म्हणजे ज्याच्यामध्ये कॉन्स्टिपेशन जास्त आहे, IBS D म्हणजे ज्याच्यामध्ये डायरिया जास्त आहे, आणि IBS A जे अल्टरनेट कॉन्स्टिपेशन अँड डायरिया असं. तर असं 3 टाइप्स मॉडर्न सायन्समध्ये सांगितले जे लक्षणाद्वारे आहे.
ग्रहणीचे आयुर्वेदानुसार दोषाच्या आधिक्याप्रमाणे टाईप्स सांगितले, जसं वातज ग्रहणी, पित्तज ग्रहणी, कफज ग्रहणी आणि सान्निपातिक. सान्निपातिक म्हणजे तिन्ही दोष ज्याच्यामध्ये बिघडलेले असतात ती सान्निपातिक ग्रहणी, असे 4 टाईप्स सांगितलेत. आणि काही ग्रंथकारांनी घटीयंत्र ग्रहणी म्हणून सांगितले, कारण घटीयंत्र म्हणजे पाण्यामध्ये घडा बुडवल्यानंतर जसा बुडबुड आवाज येतो तसा बुडबुड आवाज पोटातून येतो अपचन झाल्यानंतर.
हं.
तर हा एक वेगळा प्रकार वर्णन केलेला आहे.
अच्छा.
तर असे टाईप्स सांगितलेले आहेत. तर हे कोरिलेशन आहे IBS आणि ग्रहणीचं. तर ह्याच्यामध्ये पचन बिघडलेलं असतं, तर अब्सॉर्प्शन होत नाही व्यवस्थित, त्याच्यामुळे पुढेही रुग्णाला दौर्बल्य येतं किंवा विकनेस येतो.
बरं.
आणि माल ॲब्सॉर्प्शन म्हणजे अंडरनरिश्ड होतात थोडक्यात, त्यांना विटॅमिन्सची कमतरता, ॲनिमिया म्हणा किंवा अशा गोष्टी सुद्धा पुढे म्हणजे कॉम्प्लिकेशन्समध्ये म्हणू आपण.
बरोबर.
आणि दौर्बल्यामुळे त्यांना चक्कर येणे किंवा अशा सगळ्या गोष्टी होत राहतात.
हं.
तर ह्याची कारणं अशी सांगितली आहेत की तुमचं लाईफस्टाईल जे आहे ते चुकीचं राहतं या डिसीजमध्ये. विषमाशन, अध्यशन किंवा अति उपास करणे किंवा जेवण झाल्यानंतरही परत जेवणे, अति खाणे, ज्या मात्रा सांगितलेल्या आहेत जेवणाच्या त्या न खाणे, किंवा विषमाशन म्हणजे योग्य पद्धतीने आहार घेतला जात नाही, वेगवेगळ्या वेळा चेंज करणे जेवणाच्या, अशा काही गोष्टी आहेत ज्या फिजिकली म्हणजे आहार विहार यातून घडतात. आणि दुसरं म्हणजे मानसिक रिझन्स खूप महत्वाचे आहेत ह्याच्यामध्ये, ज्याच्यामध्ये भय, शोक, चिंता किंवा अशा सगळ्या गोष्टींमुळे जे मनावर ताण येतात तर त्याच्यामुळे देखील ग्रहणी हा विकार होण्याची शक्यता असते असं म्हटलंय.
हं.
चरक संहितेमध्ये चिकित्सा स्थानामध्ये शोकज अतिसार नावाचा एक प्रकार सांगितलाय. शोकज अतिसार म्हणजे शोक झाल्यामुळे किंवा दुःख झाल्यामुळे होणारे जुलाब. बऱ्याचदा आपण बघतो की खूप मोठं काहीतरी दुःख किंवा आघात झालाय किंवा कधी कधी आपल्याला लहानपणी सुद्धा अनुभव येतात की आपली परीक्षा असली आणि आपण खूप स्ट्रेस घेतला तरी सुद्धा आपल्याला अतिसार होण्याचे चान्सेस असतात.
बरं.
तर मनाचा इतका परिणाम आपल्या शरीरावर होत असतो. तर या सगळ्या रिझन्समुळे देखील आणि खूप दिवसांपासून एखाद्याला स्ट्रेस असेल किंवा डिप्रेशन असेल किंवा खूप मोठ्या दुःखाच्या धक्क्यातून एखादा जण जात असेल तर त्यांना हा आजार होण्याचे चान्सेस खूप जास्त असतात.
हं.
तर या सगळ्यावर चा विचार करूनच ट्रीटमेंट घेणं हे ग्रहणीची आवश्यक आहे. तर ही सगळी झाली रिझन्स ग्रहणी होण्याची <clears throat> आणि टाइप्स.
हं.
टाइप्स. आता बऱ्याच वेळा तुम्ही जसं म्हणलात, तो प्रश्न मला विचारायचाच होता, की एखादी आपल्याला बातमी कळली, की जिथे टेन्शन असेल, की पटकन आपल्याला टॉयलेटला जावं लागतं किंवा स्टूल पास होतात. तर हे असं काही ठराविक प्रसंगांना जर होत असेल, जसं तुम्ही म्हणालात शोक आहे किंवा कोण आपल्या जवळची व्यक्ती गेली आहे, ह्याच्यामुळे किंवा अशा बातम्या कळल्यामुळे पटकन आपल्याला टेन्शन येऊन टॉयलेटला जायला लागतं. मग ही पण IBSची सुरुवात म्हणता येईल का? कसं आयडेंटिफाय कसं करायचं?
हो.
कारण
पचन थोडक्यात ह्याच्यामध्ये बिघडतं. IBS म्हणजे काय आहे तर खूप लॉंग टर्म पचन जर बिघडलेलं असेल तर इंटेस्टाईनचा आतला फ्लोराच बिघडतो.
हं.
मग जसं तुम्ही आता सुरुवातीला सांगितलं ना की एखादा पदार्थ टॉलरेट होत नाही, काही जणांना दूध घेतलं की लूज मोशन किंवा कॉन्स्टिपेशन दोन्हीपैकी काहीतरी होतं, किंवा
हं. हो.
ह्याला आपण लॅक्टोज इंटॉलरन्स म्हणतो, ज्यांना दूध किंवा दुधाचे पदार्थ नाही पचत. पण अशा कितीतरी गोष्टी आहेत ज्या प्रत्येकाने स्वतःच आयडेंटिफाय करायला पाहिजे की कुठली गोष्ट आपल्याला खाल्ल्यामुळे त्रास होतोय किंवा हे खाल्ल्यामुळे मला कॉन्स्टिपेशन होतंय, हे खाल्ल्यामुळे मला लूज मोशन होतंय.
बरोबर.
हे ऑब्झर्व करूनच कळू शकतं की पण हा आजार म्हणजे आत्ता जो आपण म्हणलो की शोक झाला आणि मला लगेच अतिसार झाला, तर असं जर वारंवार घडलं किंवा लॉंग टर्म बरे वर्षानुवर्ष जर घडलं तर मग हा डिसीज होऊ शकतो.
हं.
कारण आतला फ्लोरा आहे तो पूर्ण खराब होतो दोष बिघडल्यामुळे. आणि मग सतत त्याच्यामध्ये एक टिपिकल लक्षण सांगितलंय, मुहुर्बद्धम मुहुर्द्रवम मलप्रवृत्ती, म्हणजे कधी बांधून असते कधी द्रव, म्हणजे थोडक्यात अल्टरनेट कॉन्स्टिपेशन आणि जुलाब असं अल्टरनेट ही लक्षणं ह्याच्यामध्ये दिसतात.
जुलाब.
हे अगदी टिपिकल ग्रहणीचं लक्षण सांगितलंय. आणि दुसरं एक टिपिकल लक्षण म्हणजे संचयाच्च उपवेशते, म्हणजे ह्याच्यामध्ये काय होत असतं की खूप जास्त वेळा जुलाब होतात असं नाहीये, पण एकाच वेळी खूप प्रमाण असतं जास्त मलाच, म्हणजे मोठे जुलाब होणे थोडक्यात आपण म्हणू शकतो.
हं.
जनरली आपल्याला साधे जुलाब जेव्हा लागतात तेव्हा थोडे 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 आणि वारंवार जावं लागतं, तर ग्रहणीमध्ये असं नाहीये.
वारंवार होतं, बरोबर.
आणखीन एक टिपिकल लक्षण असं आहे की सकाळच्या वेळीच जास्त जुलाब होतात, दुपारी आणि रात्री ते कमी होऊन जातात. हे पण एक टिपिकल लक्षण ग्रहणीचं सांगितलेलं आहे.
हं.
तर सकाळच्या वेळी खूप मोठे-मोठे जुलाब जर तुम्हाला होत असतील तर तुम्ही हे आयडेंटिफाय करू शकता की आपल्याला ग्रहणी हा आजार सुरुवात झाली आहे किंवा अशा पद्धतीचा काहीतरी आजार झालाय, तर तुम्ही नक्की जवळच्या वैद्याकडे जाऊन व्यवस्थित सल्ला घेऊन त्याच्यावर औषधोपचार करणं गरजेचं आहे. मग त्याचे लक्षणं काही असू देत, तुमचं लाईफस्टाईल व्यवस्थित नसेल, जेवणाच्या वेळा. दुसरी आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे झोप पूर्ण न होणे.
हं.
आजकाल लाईफस्टाईल असं आहे की काही जणांना नाईट शिफ्ट्स असतात, रात्रीचं जागरण कंटिन्युअसली, अशा पेशंट्सना सुद्धा खूप लहान वयात सुद्धा असे अनुभव येतात की नाही, पचन बिघडून मला आता Irritable Bowel Syndrome सारखे लक्षणं दिसत आहेत, कधी कधी कॉन्स्टिपेशन, कधी कधी जुलाब, माझं पचन खूप पेशंट आजकाल म्हणजे येतात असे दाखवायला की लाईफस्टाईल चेंजेसमुळे झोप पूर्ण न झाल्यामुळे.
बरोबर. हं.
ॲक्च्युली देवानी रात्र ही आपल्याला झोपेसाठी बनवली आहे आणि दिवस हा कामासाठी, त्याच्यामुळे नॅचरली आपल्याला रात्री झोप येते.
नक्कीच.
पण आता हे कामांच्या वेळामुळे वगैरे कदाचित, किंवा आजकाल मोबाईलचा वापर सुद्धा, मुलं सुद्धा कॉलेजची हे अशी सुद्धा जागरणं करून येतात क्लिनिकमध्ये विचारायला की असा असा त्रास होतोय तर काय करू. तर इतक्या लहान वयापासून त्यांना पचनाचे असे आजार झाले तर मग पुढे अवघड होऊन जातं. त्याच्यामुळे आपली लाईफस्टाईल चांगली ठेवणं हेच ह्याच्यावरचा एक खूप मोठा उपाय आहे असं मी म्हणू शकते. <clears throat>
नाही, तुम्ही जो मुद्दा झोपेचा इथे सांगितलात तो अक्षरशः व्हॅलिड आहे. कारण कितीतरी ज्यांचं झोप कमी होते किंवा झोपेत खूप असे स्वप्न पडतात, झोप मोडते. क्वालिटी पण झोपेची तितकीच महत्त्वाची आहे, टायमिंग किती तास झोपतात त्याच बरोबरीने.
हो.
कमी झाली तर त्या दिवशी पोट साफ होणं नाही होत. लगेच कॉन्स्टिपेटेड होतं आणि हेच व्यवस्थित झोप झाली, की मग आपला पोटही साफ होतं, मग भूकही लागते.
हो.
म्हणजे हे सगळं एकमेकांशी जोडलेलं आहेत ह्या गोष्टी, इंटरलिंक्ड आहे.
इंटररिलेटेड आहे. हो. झोप नाही झाली की शरीरामध्ये वात प्रकोप होतो आणि वात प्रकोप झाला की झोप येत नाही. हा याचं दोन्ही इंटर रिलेटेड आहे. आणि ग्रहणी ह्याच्यामध्ये वाताचा दोष दृष्टी सांगितलेली आहे, वाताची, पित्ताची, आणि शिवाय प्रत्येक दोषाप्रमाणे वेगवेगळ्या टाईप तर आहेच, पण ह्याच्यामध्ये वात दोष वाढलेला असतोच आहे, कारण पचन बिघडलेलं असतं ते वातामुळेच आहे. कॉन्स्टिपेशन असू दे किंवा अतिसार, दोन्ही वात आणि पित्ताची लक्षणं ही त्याच्यात दूषित सांगितली. आणि झोपेचं आणि वाताचं खूप रिलेशन आहे. वात वाढला की झोप येत नाही आणि झोप नाही आली की पुन्हा वात वाढतो.
तर त्याच्यामुळे हा अवयव पचन हे बिघडतंच आणि मग त्याचं रूपांतर ग्रहणीमध्ये कधी होतं लक्षातही येत नाही.
नक्कीच. म्हणजेच IBS होणं टाळायचं असेल थोडक्यात तर आपल्याला आपली जीवनशैली म्हणजे आपला आहार, विहार आणि वेळेवर झोपणे हे खूप महत्वाचं आहे. तरच तुमचं पचन चांगलं राहील. आणि बऱ्याच लोकांना ना ही पण सवय नसते की स्टूल कलर ऑब्झर्व करायचा किंवा कशी काय पॅटर्न आहे ते ऑब्झर्व करायचं. म्हणजे ते लक्षातही येत नाही, कारण ते कुठेतरी ऑब्झर्व करायचं असतं आणि त्याच्याशी काही कनेक्शन आहे हेच मुळी माहीत नसल्यामुळे ते फ्लश करायचं असतं एवढंच माहीत असल्यामुळे त्याच्याकडे लक्ष दिलं जात नाही.
माहिती असतं, हो, बघ.
Thank you doctor.
बऱ्याचदा ग्रहणी अवयवा या व्याधीमध्ये ना ब्लीडिंग सुद्धा होतं लोकांना, पण त्यांना लक्षात येत नाही.
हो.
ऑकल्ट ब्लड असतं मिक्स्ड विथ स्टूल्स वगैरे.
स्टूल.
हा, तर ते असं लालभडक दिसून येत नाही, पण स्टूल्सचा कलर ब्राऊन ब्लॅक असा येतो. पण मग न बघितल्यामुळे कदाचित डिरेक्टली फ्लश केल्यामुळे समजूनही येत नाही की आपल्याला असा असा त्रास आहे बाबा. कधीतरी एकदा बघितल्यावर पण तोपर्यंत तो आजार जुना होऊन जातो आणि मग त्याचं साध्यसाध्यत्व म्हणजे पटकन तो बरा होणं अवघड होऊन बसतं.
बरोबर.
कष्टसाध्य सांगितलंय हा. खूप म्हणजे ट्रीटमेंट घेतल्यानंतर खूप त्याच्यावरती आपल्याला ऍक्टिव्हली चेंजेस घडवल्यानंतर बरा होईल किंवा फक्त लक्षणं कमी होतील इतपतच तो बरा करता येईल असं वर्णन आलंय त्याच्यामध्ये. कष्टसाध्य म्हणजे बरा करण्यासाठी खूप कष्ट घ्यावे लागतील असं.
कष्ट घ्यावे लागतील. Thank you doctor Kirti. आज तुम्ही इथे एकदम सविस्तर सांगितलं, त्यामुळे प्रत्येकाने आपलं पचन नीट होतंय की नाही ह्याकडे लक्ष द्यायचं. पचन नीट होतंय की नाही ह्याचं उत्तम उदाहरण म्हणजे तुमची स्टूल कुठल्या रंगाची आहे, ती किती वेळा पास होते, तुम्हाला कॉन्स्टिपेशन होतंय का लूज मोशन होत आहे, ह्या सगळ्या गोष्टी ऑब्झर्व करणं आणि मग त्याच्यावरनं आपल्याला कळून येईल की पचन हे चांगलं आहे का कुठेतरी बिघडलं आहे. ह्यात कुठलेही बदल जाणवले की तुम्हाला त्वरित आहारामध्ये बदल करायचे आहेत, तुमच्या झोपेच्या वेळांमध्ये बदल करायचे आहेत. पण हे सगळं कसं आहे की फक्त वाचून तुम्हाला करणं केलं की काय होतं की आपण भटकत बसतो. जेव्हा एखाद्या ठिकाणी पोचायचं असेल आणि आपल्याकडे मॅप नसेल तर आपण ह्याला विचार, त्याला विचार, सगळे उपाय कर आणि मग कुठेतरी भरकटतो आणि आपल्याला वेळेत जिथे पोचायचं तिथे पोचू शकत नाही. आणि जसं डॉक्टर कीर्ती म्हणाल्या की हा जर नाही ट्रीट केला तर हा पुढे जाऊन प्रॉपर IBS मध्ये एस्टॅब्लिश होऊ शकतो आणि तुम्हाला तो परत त्यातनं बाहेर येऊन तुमचं पचन सुधारायला तुम्हाला सातत्य लागतं. आणि जसं त्यांनी एक खूप सुंदर शब्द <laughs> म्हणला होता की तुम्हाला त्याच्यामध्ये फार कष्ट लागतात ते सगळं करायला. तर ह्या सगळ्यातनं जर स्वतःला हा होऊ नये असं वाटत असेल तर त्वरित कुठलीही गडबड जाणवल्यास किंवा ॲसिडिटी वारंवार होतीये, कॉन्स्टिपेशन वारंवार होतंय, ह्या सगळ्या गोष्टी जाणवल्या तर तुम्हाला तुमच्या तज्ज्ञांचं मार्गदर्शन घ्यायचं आहे. आणि तुम्ही आम्हाला डॉक्टर कीर्ती यांची पण अपॉइंटमेंट बुक करू शकता. आमचा व्हॉट्सॲप नंबर आहे 9422989425 आणि चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत पुढच्या एपिसोडला. धन्यवाद.
धन्यवाद.